नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत आहोत. सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. शिवरात्र आहे तर त्यासाठी आमचं चाललं होतं की दर्शू बाळाचं फोटोशूट करायचं आहे. तर त्यामुळे मी आणि निकिता छान अशी महादेवाची पिंड जी आहे ती तांदळाच्या मदतीने या ठिकाणी काढून घेत आहोत. तर आमची चालू आहे फोटोशूटची तयारी. त्यासोबतच आमचं असं ठरलं की दर्शूसोबतच तृप्तीचं देखील आपण फोटोशूट करूया. तर आम्ही तृप्तीची पण तयारी या ठिकाणी करून घेतली. तृप्ती गोल गोल फिरून दाखवत होती की ती व्हिडिओमध्ये कशी दिसत आहे ते. दर्शू बाळाचं छान मस्त धोतर घालून गेटअप जो आहे तो पूर्ण झालेला होता. त्यानंतर निकिताने आजूबाजूला जे तांदूळ सांडलेले होते ते पूर्ण तिने नॅपकिनच्या साहाय्याने साफ करून घेतले. आणि त्यानंतर पिंडीचं थोडंसं डेकोरेशन जे आहे ते राहिलेलं होतं, त्यामुळे ते आम्ही असं ठरवलं की त्याला आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स लावू. तर घरामध्ये बदाम होते, तर निकिता म्हणाली की मी बदामने त्याला थोडंसं कव्हर करून घेते. हे सगळं होईपर्यंत दर्शू बाळाचा मूड जो आहे तो लागला होता बदलायला, त्यामुळे मी त्याला उचलून घेतलं आणि त्याला नादी लावत होते. तर त्याचं पूर्ण गेटअप करताना त्याने मान हलवली, त्यामुळे त्याचा गंध जो आहे तो तिरका लागला होता. म्हटलं आता तो काय पुन्हा लावून देणार नाही, तर त्यामुळे आम्ही तो तसाच ठेवला. तर दर्शू बाळ तुम्हाला कसं दिसतंय, त्याचा गेटअप कसा झालाय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तोपर्यंत निकिताने पाठीमागे सगळं डेकोरेशन जे आहे ते व्यवस्थित रेडी केलं आणि त्यानंतर आमची चालू झालंय फोटोशूट करायचं. निकिता त्याला नादी लावून छान छान त्याचे व्हिडिओ जे आहे ते काढून ठेवत होती रीलसाठी. काही तिने फोटो पण काढले, काही फोटो आम्ही माझ्या मोबाईलमध्ये देखील काढले. तर आधी आम्ही त्याचं एकट्याचंच फोटोशूट करून घेतलं आणि त्याचं फोटोशूट झाल्यानंतर आम्ही एका बाजूला तृप्तीला पण बसवलं आणि दोघांचं फोटोशूट आम्ही एकत्रच केलं. फोटोशूटची तयारी बराच वेळ झाला चालू होती, त्यामुळे दर्शूबाळ जे आहे ते वैतागून रडायला लागलं होतं. त्यानंतर निकिताने त्याला झोपी लावण्यासाठी नेलं आणि मी तृप्तीचं एकटीचंच फोटोशूट केलं. तर तिने छान मस्त अशा पोज दिल्या, ओम नमः शिवायचा जाप केला आणि छान अशा रीलसाठी आम्ही काही व्हिडिओ काढून ठेवले. तर चला मंडळी, आजचा व्लॉग या ठिकाणीच आपण थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.